कर्जत तालुक्यातील झुगेरेवाडी आदिवासी बांधवांचा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश. कर्जत तालुक्यातील झुगरेवाडी येथील आदिवासी बांधवांनी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश सोहळा कर्जत येथील शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयात पार पडला. यावेळी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, तालुका संपर्क प्रमुख भीमसेन बडेकर, विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत हडप, महिला संघटिका करुणा बडेकर, माजी तालुका प्रमुख राजाराम शेळके, माजी पंचायत समिती सभापती पंढरीनाथ राऊत, उपशहर प्रमुख कृष्णा जाधव, आदिवासी संघटना प्रमुख मालू निरगुडा यांच्यासह मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते. कर्जत तालुक्यातील ओलमन हद्दीतील झुगरेवाडी येथील असंख्य आदिवासी बांधवांनी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. ज्ञानेश्वर पारधी, दाजी पारधी, मंगल झुगरे, रघुनाथ पारधी, भाऊ खडके, आंबो पारधी, पालीबाई झुगरे, शानू पादीर, वैशाली पारधी, नंदा पादीर यांच्यासह अन्य ग्रामस्थांनी यावेळी प्रवेश केला. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.